राक्षस भुवन तांबा गावामध्ये नारायणगडाचा फिरता नारळी सप्ताह सुरू आहे. सांगत्याच्या महाप्रसादाची व्यवस्था, त्याची तयारी आजपासूनच सुरू आहे. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडं पूर्ण बुंदी काढायला चालू आहे. म्हणजे लाखो भाविक सांगत्याच्या कार्यक्रमाला येतील. गैरसोय होऊ नये म्हणून आजपासूनच पूर्ण राक्षस भुवन तांबा गावातले जे काही नागरिक आहेत, शिरूर तालुक्यातले जे काही नागरिक आहेत ते आजपासूनच सज्ज झालेत. माझ्यासोबत जे आचारी अहोरात्र या ठिकाणी स्वयंपाक बनवतायत, सेवा देत आहेत, ते माझ्यासोबत आहेत. दादा, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
थोरात वसंत आचार्य.
प्रत्येक लग्नाच्या कार्यक्रमातले तुम्ही स्वयंपाक बनवत असताल आणि या नारळी सप्ताहातलं तुम्ही स्वयंपाक बनवतायत, काय वेगळं फील होतंय बरं?
म्हणजे ह्या ज्या सतरा वर्ष सप्त्याचा बनितो यांच्याकडं, बाबाकडं आपल्या.
हम्म. आता हे सांगत्याच्या कार्यक्रमाची तयारी आजपासूनच बुंदी काढायला चालू.
लाखाने पब्लिक येणार ना आपल्याकडं.
हम्म.
महाराष्ट्रातून कुठून लोक येणार आहेत ना.
बर, आता पूर्ण किती क्विंटलची बुंदी काढावी लागते सध्या तर तयारी?
हम्म. शंभर क्विंटलच्या पुढे जाईन. आतापर्यंत झालंय पन्नास क्विंटल आपलं आज.
हम्म.
तर गावाले बाबा विचार करून सांगते ना आपल्याला शंभर करायचे का दोनशे करायचे, मग त्या हिशोबाने चालवत होतो आम्ही.
हम्म. आज काय, आज थोडी मटकीच्या भाजीची चव आम्हाला वेगळी अनोखीच पाहायला मिळाली. रागडी होती, रात्रचं तिखट जास्त होतं, दिवसेंदिवस गोडवा आता तुमचा पण वाढतोय.
हां. हो, पब्लिक पाहून करावं लागत आणि ते पब्लिक आता इकडे डोंगरबारीचे ते भाविक भक्त येतं, तिखट खाणारे लोक येते आपल्याकडे, फिकं खाणारे लोक येतं.
हम्म. हम्म.
ह्या स- सराचा विचार करूनच हे काम करावं लागत आपल्याला.
हम्म. म्हणजे कधी कधी तिखट आणि कधी मीडियम.
हा.
बर, हे पूर्ण दिवसाला पाहायला गेलं तर अं, किती भाविकांचा स्वयंपाक बनला जातोय बरं, किती पातेले?
हो, जवळपास पात्याला लागत आहे तीस चाळीस सध्या, म्हणजे तीस पस्तीस चाळीस हजार माणूस जमतं. रात्रीच्याला लाखाकडे जातं हिशोबात, लाखाच्या ह्याच्यात.
हम्म.
पण जेवणारा सत्तर ऐंशी हजार कंप्लीट आहे.
हम्म. कधी भाकरी वगैरे अं, कुठून येत आहेत, तुम्हाला कधी करण्याची अं, गरज वगैरे भासते?
लाभ भासते ना, लापशी करावं लागते टायमाला दहा बिन पंधरा क्विंटल राईस तितकाच हे बनावंच लागत ना.
हम्म.
भाकरी कमी आल्या
अगणित जसं चालू आहे एकदम तुम्हाला ऍक्टिव्ह राहावं लागतंय.
तशी पब्लिक येईन तसं ते लक्ष ठेवूनच काम करावं लागत ह्यांचं.
बर, तुमची पूर्ण टीम किती काम करते सगळे लोक?
टीम आपल्या इथं जवळपास पंचेचाळीस माणूस आहे सध्या, पण रात्रीच्याला फोर्स पाचचा मागितलाय.
हम्म. हम्म. बर, सगळे या संप्रदायाच्या कार्यक्रमाला उत्साह मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय तुमचा रेग्युलरच्या कार्यक्रमापेक्षा.
अंग मूड येतो ना ह्या मोठ्या कामात माणसाला.
बर.
छोट्या कामात काय आहे, पण मोठ्यातच मजा आहे ना.
हम्म.
अनुभव पक्का होतो माणूस.
आता प्रत्येक प्रति दरवर्षीचा तुम्ही नारळी सप्त्यात जसं तुम्ही कार्यक्रम करतायत, स्वयंपाक बनवतायत, मात्र या वर्षीचं काय वेगळं पण दिसून आलं?
त्याच हिशोबाने चाललंय ना वातावरण आहे त्याचे ब वाढत चाललं पण कमी होत चाललं नाही आपलं.
हम्म.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, पूर्ण स्वयंपाक बनवणारे लोक जे आहेत ते या ठिकाणी जेवण करतायत. ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर एक वेगळं उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. तिकडं मटकीच्या भाजीचे पातेले तयार आहेत. काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर लोक या पूर्ण महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत आणि इकडं पाहिलं गेलं तर पूर्ण बुंदी बनली जातीये. एक वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून आपण राक्षसभुवन तांबा गावामधून क्षणोक्षणाचे वेगळे देण्याचा प्रयत्न करतोय आणि वेगळा अनुभव आणि वेगळी शिदोरी जी आहे ती आपण महाराष्ट्रासमोर घेऊन जातोय आणि शिदोरीची वेगळी चव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स याच नारळी सप्ताह दरम्यानचे देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सु सूर्य मीडिया, शिरूर, राक्षस भुवन तांबा.